रोज रोज भाजीपोळी करण्याचा व खाण्याचाही कंटाळा येतो, तेच ते जेवणाचा कंटाळा येतो. तेव्हा अशा वेळी रात्रीच्या जेवणात खाण्यासाठी आज मी घेऊन आले आहे वरणफळं. वरणफळं, dal dhokali किंवा चकोल्या करायला अगदी सोपी आणि चवीला खूप मस्त लागतात. रात्रीच्या जेवणासाठी हा बेत मस्त आहे. नमस्कार, navita's Ruchkar Recipe आपलं मनापासून स्वागत. वरणफळ करण्यासाठी मी इथे 1 वाटी डाळ 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यात पाणी घालून ही कुकरला लावून मी छान शिजवून घेते आहे. आपली डाळ कुकरमध्ये शिजते आहे तोपर्यंत आपण करून घेऊया फळं. वरणातले फळं करण्यासाठी मी इथे 2 वाट्या कणिक घेतलेली आहे. त्यात मी अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून धनेजिरे पावडर आणि 1 टीस्पून पूर्ण जिरे या ठिकाणी घालून घेतलेले आहेत. 1 टीस्पून ओवा मी क्रश करून घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये 2 टीस्पून मी तेल घालते आहे आणि संपूर्ण मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यात थोडीशी कोथिंबीर पण घालायची आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हा संपूर्ण घट्ट गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता या गोळ्यापासून आपल्याला फळं तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या तशा आकारात तुम्ही याचे फळं तयार लाटून छोटे छोटे भाग करू शकता किंवा मी करते आहे त्याप्रमाणे छोटे छोटे याचे रिंग करू शकता. त्याचबरोबर मी इथे छोटे छोटे वाट्या पण केलेल्या आहेत. तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही या फळांना देऊ शकता. हे फळं कशाही आकारातले असले तरी चवीला अप्रतिम लागतात. आता आपले संपूर्ण फळं तयार झालेले आहेत. आता हे संपूर्ण फळं आपल्याला वरणामध्ये छान शिजवून घ्यायचे आहेत. त्याआधी आपण यात शिजलेल्या डाळीला मस्तपैकी झणझणीत फोडणी लावून घेऊया. फोडणी लावण्यासाठी मी इथे एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. बारीक मी हा कांदा चिरून घेतलेला आहे. याचबरोबर मी 3 ते 4 मिरच्या सुद्धा चिरून घेतलेल्या आहेत. आता या वरणफळाची ही रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच झणझणीत आणि चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपले कांदे, मिरचे आणि टोमॅटो चिरून तयार आहेत. आता एका मोठ्या भांड्यामध्ये मी इथे 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. आपल्याला हे वरण छान झणझणीत करायचं आहे, त्यामुळे तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आता या गरम तेलामध्ये मी मोहरी आणि जिरे घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर मी इथे कढीपत्ता सुद्धा छान टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला चिरलेली मिरची आणि कांदे यात घालून घ्यायचे आहेत आणि छान नीट परतून घ्यायचे आहेत. आता आपण घालूया 1 चम्मच आले आणि लसणाचं वाटण. त्याचबरोबर मी इथे 1 पाव चम्मच हिंग पण घालून घेते आहे. हिंगाने याला छान सुगंध येतो आणि चव सुद्धा येते. आता यात मी घालते आहे अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट आणि 1 टीस्पून सांबर मसाला. सांबर मसाल्याने सुद्धा याला खूप छान चव येते. छान व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता आपल्याला यात आपले चिरून ठेवलेले लाल टोमॅटो यात घालून घ्यायचे आहेत. आपले टोमॅटो यात गेलेत आणि लगेच आपल्याला यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मिठाने टोमॅटो खूप लवकर शिजतात. व्यवस्थित छान परतून झाल्यानंतर आपले टोमॅटो छान शिजलेले आहेत. यात आपण घालून घेऊया शिजवून ठेवलेली डाळ. छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर या डाळीमध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. वरणफळ यात आपल्याला शिजवायचे आहे, त्यामुळे पाणी थोडंसं जास्त घालायचं आहे. मी यामध्ये 1 ते 1.5 मग पाणी घातलेलं आहे आणि या पाण्याला मी छान वरणाला आता आपल्याला घालायची आहे कसुरी मेथी. क्रश करून आपल्याला घालायची आहे. कसुरी मेथीने आपल्या वरणाला खूप छान चव येणार आहे, सुगंध सुद्धा खूप छान येणार आहे. आता मी यातच 1 टीस्पून आमचूर पावडरही घालून घेतलेला आहे. आपल्या आता वरणाला छान उकळी आलेली आहे. आपले हे संपूर्ण फळं आता यात आपण टाकून घेणार आहोत. 15 मिनिटांमध्ये हे संपूर्ण फळं छान व्यवस्थित शिजतात. मंद आचेवरती हे आपल्याला छान यात शिजवून घ्यायचे आहेत. आता आपली वरणफळं शिजलीत की आपोआपच ती वरती येतात. आता जवळपास आपली ही वरणफळं पूर्ण शिजलेली आहेत. एक वरणफळ आपण चमच्याने कापून घेऊया. मस्तपैकी छान व्यवस्थित कापल्या गेलेला आहेत, म्हणजेच आपलं वरणफळं शिजलेली आहेत. आता ही संपूर्ण वरणफळं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. वरून कोथिंबीर मी टाकलेली आहे आणि आता हे आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आहा हा, खूप छान मस्त आपली वरणफळं गरमागरम वरणफळं तयार झालेली आहेत आणि रात्रीच्या जेवणासाठी आपला हा बेत तयार आहे. आता एका खोलगट प्लेटमध्ये आपल्याला हे छान सर्व करायचे आहेत आणि याचा आनंद घ्यायचा आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा, नवीन नवीन रेसिपी बनवून खात रहा. भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.